हॅलो, नमस्कार, Mi Amruta. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे शाकंभरी पौर्णिमा आणि प्लस गुरुपुष्य मुहूर्त. हा उद्याच्याला एकत्रित योग, अतिशय पवित्र योग आणि शुभ दिन उद्याच्याला आहे. उद्या आहे दोन हजार चोवीस या वर्षामधला पहिला गुरुपुष्यामृत मुहूर्त आणि त्या दिवशीच शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे. तर या दिवशी सकाळी म्हणजेच उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे तुमच्यातील सगळी निगेटिव्हिटी, सगळी नजरदोष, नकारात्मकता दूर होईल आणि तुम्हाला फरक फक्त एका दिवसामध्येच दिसायला सुरुवात होईल, प्रसन्न वाटेल तुम्हाला. तर ती गोष्ट कोणती आहे ते सांगण्याआधी जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि पहिल्यांदाच जर का माझा आवाज ऐकत असाल आणि तुम्हाला अशाच पद्धतीचे व्हिडिओ जर का आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर उद्या गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ योग आहे. या दिवशी आपण नवीन खरेदी करतो. हा दिवस सोने खरेदीसाठी अतिशय उत्तम समजला जातो. कुठलीही गोष्टीची चांगली सुरुवात ही आपण गुरुपुष्य मुहूर्तावर करतो. सगळ्या नक्षत्रांमध्ये हे नक्षत्र अतिशय शुभ समजलं जातं. तर उद्या सकाळी म्हणजेच चोवीस सॉरी पंचवीस तारखेला सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांनी गुरुपुष्यामृत मुहूर्त हा सुरू होईल आणि परवा दिवशी सव्वीस तारखेला दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत हा मुहूर्त असणार आहे. तर उद्या सकाळी आंघोळ करताना तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये, तुमच्या आंघोळीच्या बादलीमध्ये अगदी चिमूटभर हळद आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे. तर का तर हळदीचं काय महत्त्व आहे? तर उद्याच्याला एकतर आहे शाकंभरी पौर्णिमा. पौर्णिमा आणि लक्ष्मीचं आपण पूजा करतो. लक्ष्मीची पूजा ही आपण पौर्णिमेला, अमावस्याला करतो आणि त्यातून उद्या सगळ्यात महत्त्वाची म्हणजे शाकंभरी पौर्णिमा असल्यामुळं शाकंभरी पौर्णिमेला माता अन्नपूर्णेची सेवा आपण करतो, अन्नपूर्णाची पूजा या दिवशी करतो. तर यामुळे हा दुर्मिळ योग जळ जमून आल्यामुळं आणि लक्ष्मीला हळद प्रिय असल्यामुळं आपल्याला हळद ही पाण्यामध्ये टाकायची आहे. हळदीमध्ये आपल्यातली नकारात्मकता, नेगेटिव्हिटी निगेटिव्हिटी खेचून काढण्याची खूप शक्ती आहे. तुमच्यामध्ये काही जर का नजर दोष, बाधा असेल तर जर का पाण्यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला टाकायची आहे हळद, चमचाभर किंवा अर्धा चमचा हळद टाकायची नाही आहे. हळदीचा जो सुगंध असतो, सुवास असतो, तो लक्ष्मीला कायम आकर्षित करतो. जर का हळदीच्या पाण्यानं तुम्ही आंघोळ केली तर तुमच्यामधली सगळी नजर, सगळी जी दृष्ट वगैरे असेल तर निघून जाण्यास मदत होते. त्यामुळं हळदीच्या पाण्यानं जर का तुम्ही या दिवशी आंघोळ केली, रोज करायची नाही आहे, प्रत्येक दिवशी एखादा चांगला मुहूर्त किंवा एखादं चांगलं नक्षत्र असतं त्या दिवशी आपण एखादी जेव्हा सेवा करतो तर ती सेवा आपल्याला अधिक लाभते. म्हणून फक्त उद्याच तुम्ही पाण्यामध्ये हळद टाकू शकता, याचे चांगले परिणाम हे तुम्हाला पाहायला मिळतील. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हळद टाका. जर घरी तुमच्या गंगा जल अवेलेबल असेल, म्हणजे गंगेचं जर का पाणी असेल तर त्याच्यातले थोडंसं पाणी तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकू शकता. त्याच पद्धतीनं तुम्ही गुलाब पाण्याचे सुद्धा काही थेंब हे पाण्यामध्ये टाकू शकता. पण सगळ्यात उत्तम तुम्ही चिमूटभर हळद उद्याच्याला पाण्यामध्ये टाका आणि त्यांना आंघोळ करा. तुम्हाला उद्याचा दिवस हा खूप चांगला जाईल, प्रसन्न वाटेल आणि तुमच्या इच्छा या उद्याच्याला एका दिवसामध्येच पूर्ण व्हायला सुरुवात होते. कारण जेव्हा आपण मनाने आणि शरीरानं प्रसन्न असतो तेव्हा आपण प्रत्येक गोष्टीमध्ये आपण लक्ष देऊन काम करतो आणि ही त्याची सुरुवात असते. प्रत्येक चांगल्या गोष्टीची सुरुवात ही आपण स्वतःपासून करतो. त्यामुळं उद्या तुम्ही गुरुपुष्यामृत हा मुहूर्त या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाका आणि गुरुपुष्यामृत मुहूर्तावर आपल्याला घरामध्ये पाच स्वस्तिक कुठं काढायचे आहेत किंवा उद्याच्याला शाकंभरी पौर्णिमेचं आणि गुरुपुष्यामृतच्या मुहूर्ताचं उद्या पंचवीस तारखेला जे काही करायच्या आहेत गोष्टी, सेवा, त्याचे मी ऑलरेडी दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जर का तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा. घरामध्ये पाच स्वस्तिक आपण कुठं काढू शकतो, त्यामुळे आपल्याला काय लाभ होतो हे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. जर का अजूनपर्यंत तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर आपल्या चॅनलला नक्कीच भेट द्या. तर आजच्यापुरतं इतकंच. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला, लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.